अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरून पंतप्रधान मोदींवर सामनाच्या अग्रलेखातून निशाणा साधण्यात आलाय. अंधभक्तांनी पंतप्रधान मोदींना विश्वगुरुपदी बसवलंय अशी टीका करण्यात आलेली आहे. रविवारी ट्रम्प यांच्या विरोधात अमेरिकेमध्ये तिसऱ्यांदा एल्गार पुकारण्यात आला. इतर हुकुमशाही राजवटीमध्ये हे कधी घडेल असा सवाल अग्रलेखातून विचारण्यात आलाय. तर सामनाच्या अग्रलेखामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. ट्रम्प यांना अमेरिकेचाच नव्हे तर जगाचा हुकुमशहा व्हायचा आहे. रशियाचे पुतीन आणि चीनचे शी जिनपिंग यांचेही स्वप्न तेच आहे. भारतातही मोदी यांना त्यांच्या अंधभक्तांनी विश्वगुरुपदी बसवून ठेवलंच आहे. प्रश्न इतकाच आहे की अमेरिकेमध्ये जनतेनं ट्रम्प यांच्या विरोधात रविवारी जसा तिसऱ्यांदा एल्गार पुकारला तसं इतर हुकुमशाही राजवटींमध्ये कधी घडेल? ट्रम्प महाशय जागतिक शांततेची कबुतरं रोज उडवत असले तरी त्यांच्याच विरोधात अमेरिकन जनता प्रचंड अशांत आहे. याच अशांततेची आग आता ट्रम्प यांच्या बुडाला लागलेली आहे. जगभरात कुठेही हुकुमशाही उतूमातू लागली की लोकशाहीचा आत्मा जागा होतो, हा इतिहास आहे.
Zee 24 Taas.